श्री स्वामी समर्थ. तर आज आपण पौष महिना याबद्दल माहिती बघणार आहोत की खरंच पौष महिना शुभ आहे की अशुभ आहे, हा समज गैरसमज आपण पाहणार आहोत. तर तुम्ही आतापर्यंत Swami krupa चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करून घ्या ही विनंती. आज मंगळवार दिनांक 31/12/2024 रोजी मराठी पौष महिना प्रारंभ होत आहे. समज गैरसमज आपण पाहणार आहोत. वर्षातील 12 महिन्यापैकी एक असलेला पौष महिना, पण त्याविषयी अनेक समज गैरसमज आहेत. इतके की पौष सुरू झाला म्हणून अनेक शुभ कार्य पुढे ढकलली जातात, तर महत्त्वाची बोलणी देखील टाळली जाते. नवीन व्यवहार होत नाहीत. इतका महिना वाईट असल्याची समजूत असल्याने याची भयंकर भीती जनसामान्यामध्ये आहे. तर धर्मशास्त्रानुसार हा महिना खरंच इतका वाईट आहे का हो? याचा घेतलेला हा एक लेख. चैत्र महा वर्षारंभातील 10वा महिना, तर हेमंत ऋतूतील दुसरा मास म्हणजे पौष महिना. त्याला तैष्य आणि सहस्य असे अन्य दोन नावेही आहेत. अधिक मासाला जसं आपण मलमास किंवा धोंडा मास म्हणतो, तसं या महिन्याला भाकडमास म्हटले जाऊ लागले, कारण मकर संक्रांतीशिवाय या महिन्यात अन्य कोणतेही सण होत नाहीत असा सार्वत्रिक समज. मात्र निर्णयसिंधू आणि धर्मसिंधू या ग्रंथात या महिन्यात करण्याची काही कृत्य सांगितलेली आहेत. ती अशी आहे की पौष पौर्णिमेपासून पौर्णिमा अंत माघ सुरू होतो, म्हणून या दिवसापासून माघ स्नानाला प्रारंभ करावा. पौष शुद्ध अष्टमी ते पौर्णिमा हा शाकंभरी देवीचा महोत्सव, शाकंभरी नवरात्र शारदीय नवरात्रासारखाच असतो. पौष शुद्ध अष्टमीला जर बुधवार असेल तर जप, होम, तर्पण व ब्राह्मण भोजन करावे. शिवलिंगावर महिनाभर तुपाचा अभिषेक करा. या शिवापुढे दीपधारणा करावी. पौषाच्या दोन्ही पक्षातील नवमीला उपवास करून दुर्गेची त्रिकाळ पूजा करावी. दुर्गेची मूर्ती ही पिठाची करायची असते. जर आपण हे व्रत केले तर आपल्याला कणकेपासून ही मूर्ती बनवायची असते. नंतर आपल्याला 8 कुमारिकांना भोजन घालायचे असते. महिनाभर एक वेळ उपवास करून जे शक्य असेल ते दान करायचे असते. रवी धनुराशीत प्रवेश करून मकर संक्रांतीपर्यंत प्रवेश करेपर्यंतच्या कालखंडाला धनुर्मास म्हणतात. धनुर्मास श्रावणासारखाच पवित्र मानला जातो. या धनुर्मासाचे काही दिवस पौषात येतात. संपूर्ण धनुर्मासात सूर्योदयापूर्वी देवपूजा उरकून देवास महानैवेद्य दाखवण्याची पद्धत आहे. महानैवेद्यास आपण काय द्यायला पाहिजे, तर आपल्याला महानैवेद्यास मुगाच्या डाळीची खिचडी, गुळाची पोळी, बाजरीची भाकरी, वांग्याचे व तिळाचे पदार्थ केले जातात. वरील विवेचनावरून धार्मिक कार्यासाठी हा महिना निषिद्ध नाहीच हे स्पष्ट झाले. राहिला प्रश्न विवाह आणि वास्तुविषयक कार्याचा. पौष महिन्यात रवी धनुत असता विवाहाचे मुहूर्त घेऊ नये असे शास्त्र सांगते. मात्र उर्वरित महिना विवाहासाठी वर्ज्य नाही. पौष महिना शुभ कार्यासाठी वर्ज्य आहे हा निव्वळ खुलसट कल्पना असून तिला कसलाही शास्त्राधार नाही. धर्मशास्त्र अभ्यासकाच्या मते पितरपंधरवड्यातही सर्व शुभ कार्यासाठी वर्ज्य नसतोच. पौष महिन्याचा उगीच बागुलबुवा करू नये. सोप्या आणि सहज भाषेत सांगायचे तर श्री खंडोबा आणि श्री म्हाळसादेवी यांचा विवाह पौष महिन्यामध्ये शुक्ल त्रयोदशीला मृग नक्षत्र असताना गोरज मुहूर्तावर पाली येथे झाला होता. त्यामुळे जनसामान्यांना या महिन्यामध्ये विवाह करण्यास हरकत नसावी. गृहप्रवेश आणि वास्तुशांतीसाठी हा महिना अजिबात वर्ज्य नाही. मुख्य घराचे बांधकाम या महिन्यात सुरू करू नये, पण अगोदर जर आपण सुरू केलेले काम थांबवू देखील नये. घराऐवजी कुंपण किंवा अन्य कामे करायला हरकत नाही. घराची दुरुस्ती, रंगरंगोटी, फर्निचर वगैरे करायला देखील हरकत नाही. संपूर्ण महिनाभर घर खरेदी, दागिने खरेदी, प्रवास व अन्य कामे निर्धास्तपणे आपण करावीत. तर पौष महिन्यात शुभकार्य करीत नाहीत ही रूढी बनलेली आहे म्हणून ती पाळली जाते. नाहीतर कारण शास्त्रात रूढी बलियसी असं वचन आहे असा युक्तिवाद काही जण करतात. मात्र वरील वचनात हा पंचमी विभक्तीचा प्रत्यय असून पेक्षा आणि पासून या दोन्ही अर्थाने तो वापरला जातो. म्हणून वरील वचनाचा अर्थ शास्त्रापेक्षा रूढी बलवान असा नसून शास्त्रापासून उत्पन्न झालेली रूढी बलवान असा काढता येईल. अर्थात जी रूढी शास्त्रापासून उत्पन्न झाली नाही ती न पाळणेच योग्य. दुसरा वेड्याच्या बाजाराला चाललाय म्हणून आपणही निघावं हे काही खरं नाही. आयुष्य मुळात छोटं आहे. खुलसट कल्पनांच्या नादी लागू नये. एक महिना वाया कशाला घालवायचा? तर आपल्याला रोज अशी प्रार्थना आपण देवापाशी केली पाहिजे की हे परमेश्वरा, आजपर्यंत तू जे दिले ते तुझे आहे, मी निमित्त मात्र आहे. इतरांपेक्षा मला तू भरपूर दिले आहेस. आमचे राहिलेले आयुष्यही तुझ्या कृपा आशीर्वादाने सुख, समाधान व आनंदी समृद्धीचे जाण्यासाठी नामस्मरण करण्याची ताकद दे व तुझी आठवण आम्हा सतत येऊ दे.
चांगले आरोग्य दिल्यास तुझी सेवा अखंड करता येईल आणि सेवा करताना हे शरीर तुझे आहे, या शरीराला कोणताही घातपात होऊ नये याची काळजी घे, अशी आपल्याला देवाला प्रार्थना करायची आहे. स्वतःची व कुटुंबाची जीवनाच्या आरोग्याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. सरकारी सूचनांचे, नियमांचे व कायद्याचे पालन आपल्याला करायचे आहे. पण लोकशाही व संविधान सुरक्षित ठेवा. एकमेकांना अडचणीत आणू नका, त्यांना मदत करा. जमत नसेल तर निदान गप्प तरी बसा. समाजातील खोट्या राजकारणी, मतलबी, स्वार्थी, गर्विष्ठ, अहंकारी, लबाड लोकांपासून सावध व दूर राहा. अफवांवर विश्वास ठेवण्याआधी प्रथम खात्री करा. नेहमी सुखी, समाधानी व आनंदी राहा. नेहमी सावध राहा, सुरक्षित राहा व सतर्क राहा, ही विनंती. आणि येणाऱ्या इंग्रजी महिन्यानुसार नवीन वर्ष सुरू होत आहे, तर तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.